नमस्कार मंडळी, आदर्श पतसंस्थेमधील ठेवीदारांच्या ठेवी परत मिळण्यासाठी आज पावसाळी अधिवेशनामध्ये आज याच्यावरती लक्षवेधी सूचना मांडण्यात आली होती. त्यावरती सहकार मंत्र्यांनी उत्तर दिलेले आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या ठेवी परत मिळणार आहे. मी jivanvitekar.
आदर्श पतसंस्थेसह महिला बँकेच्या ठेवीदारांना ठेवीच्या परताव्यासाठी कार्यवाही लवकरात लवकर आणि प्रभावीपणे अंमलात येणार आहे. त्यांच्यासाठी त्यांना त्यांच्या ठेवी परत कशा मिळतील यासाठी उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांना सुचवण्यासाठी आणि आदेश तसेच दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आदर्श नग नागरी सहकारी पतसंस्था आणि आदर्श नागरी महिला सहकारी न बँकेतील गुंतवणूकदारांना त्यांच्या ठेवी परत कशा मिळतील यासाठी राज्य शासनाचा प्रयत्न आहे. या बँकेत गैरव्यवहार करणाऱ्या संचाचा संचालक मंडळाच्या जप्त केलेल्या मालमत्तेचा लिलाव करून ती रक्कम ठेवीदारांना मिळण्याबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत असल्याची माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधानसभेत दिली. सदस्य हरिभाऊ बागडे यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. मंत्री श्री वळसे पाटील म्हणाले की आदर्श पतसंस्था आणि आदर्श नागरी महिला सहकारी बँकेतील संचालक मंडळाच्या चुकीच्या कारभारामुळे या संस्था अडचणीत आल्या. पतसंस्थेच्या लेखापरीक्षण आणि विशेष अहवालात अपहरण, गैरव्यवहार, फसवणूक, विनाकारण कॅश क्रेडिट, कर्ज वाटप आदी गंभीर बाबी समोर आल्या. या प्रकरणी पंचावन्न जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. तसेच संबंधितांवर कारवाई करण्याबाबत सहकार विभाग चौकशी अंतिम टप्प्यात आहे. संस्थेच्या मालकाच्या मालमत्तेपैकी तीन मालमत्तांची विक्री करण्यात आली असून त्यातून ठेवीदारांच्या ठेवी अदा करण्याची कार्यवाही करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. जे ठेवीदार आहे आदर्श नागरी सहकारी बँकेचे, त्या ठेवीदारांना आता त्यांना व्याज त्यांच्या ठेवी परत मिळण्यासाठी कारवाई लवकरात लवकर आणि काही दिवसातच मिळावी असे या लक्षवेधी मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठेवीदारांना थोडासा शासनाकडून दिलासा मिळाला आहे.